परवाच मी एक ब्लॉग टाकला होता, दमदार ब्लॉग रानकेळीच्या कोक्यांचा. तर याच डोंगरावरती आपण गेलो होतो काढायला, या डोंगरावरती. तर झालं काय, मी बोललो होतो की त्यामध्ये जर मला टाईम भेटला तर recipe नक्की दाखवेन, पण मला दाखवता आली नाही. त्यावेळी मी जरा बाहेर गेलो होतो आणि नक्की नंतर एक बाबा बोलले की एक ठिकाणी कोका आहे, तो बघ आहे का तिथे आणि घेऊन ये. तर तिकडे चाललो आहे. तर खास मी ह्या रेसिपीसाठी चाललो आहे, म्हणजे मला दाखवती नाही आली. आणि कमेंटही भरपूर आल्या होते की recipe दाखव, म्हणजे कसे बनवतात वगैरे, तेही दाखवत आता. तर त्याच्यासाठी चालू आहे खास. तर बघूया किती कोके भेटतात. आणि वरून तुम्हाला दाखवलं होतं एक आमचं पाझर धरण, तिथेच जायचं आहे मला. खाली इकडे डोंगरावर नाही जायचं आहे, खाली जायचं आहे. तर तेही तुम्हाला दाखवेन. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं माझा पुन्हा एकदा यूट्यूब चॅनेलवर. तर सुरू करूया आजच्या एका दमदार व्हिडिओला. सध्या जवळपास आठवडा झाला पाऊस कमी आहे, पण उगळ तसेच आहेत पाण्याचं. हा रोड आयनी हुड्याला जातोय, कच्चा आहे रोड, इकडे पूर्ण डांबरी नाही आहे आणि त्यामध्येच पूर्णपणे पाणी साचलं. तर पावसाळची इकडे यंत्रणा पूर्ण स्टॉप होते. पावसाळं वातावरण ना खतरनाक असतं, जिकडं जाईल तिकडे हिरवळ असतं. सध्या मी पोचलोय पाझर तलावापाशी. हे पाणी पाझर तलावातून बाहेर येतंय इकडून. मग त्यांनी रस्ता केला बाहेर पाणी जायला, कारण फुल जर झालं तर फुटून जाईल त्यासाठी. आणि इथे रस्ता केला, कच्चा रस्ता होता, तो पूर्णपणे वाहून गेलेला आहे, म्हणजे संपर्कच तुटला आहे, नळ पूर्ण रिकामं झालेलं आहे. पहिला मी माझा एक व्हिडिओ तो मागचा 2-3 दिवसापूर्वीच आहे रानकेळीच्या कोकेचा. तर ह्या डोंगरावरून आपण गेलो होतो वरती आणि पुढे कोके काढले होते. मी ठिकाण दाखवेन ते धरणावर गेल्यानंतर. सॉरी, धुकं आलं आहे पुढून, काय वाटत नाही खरं. मागील व्हिडिओमध्ये मी दाखवलं होतं पाझर तलाव, तर हेच आहे ते धरण, वरती डोंगरावरून दाखवलं होतं. पुढे दिवाळीकडे आम्ही इथं पोहायला येतो या तलावामध्ये. एक पक्ष्याचं पिल्लू आहे, त्याला पूर्ण अजून पंख फुटले नाहीत, त्याच्यामुळे जास्त उडताही येत नाही त्याला. समोर हे धुरासारखं दिसतं इथं, ह्या पाऊस चालू आहे. बघेल तेव्हा काळामाडी धरणावर पाऊस दिसतो दिसतो, कारण तिकडे पाण्याचा प्रवाह भरपूर लागला, तिकडे पाऊस असतोच असतो नेहमी. हा गेला धरणावरून रस्ता आणि हे आपलं पाझर धरण.
तर आता इथून पूर्ण डोंगर दिसतोय. आपण इथून सरळ गेलो होतो डोंगरावरून कोके काढण्यासाठी. पहिल्यांदा आपण जरा झूम करतो. स्टार्टिंगला कोके त्या काड्यापाशी काढलेत आणि तिथून मग थोडंसं व्हाईटमध्ये चारा दिसतोय, तिथून तिथे गेलो. आणि थर्डला आपण 3 कोकं भेटले, ते पूर्णपणे पुढं आपण गेलो होतो, तिकडून वरून फिरून गेलो होतो. आता मला वाटते दसरा दिवाळीकडे बायका वगैरे अंथरूण वगैरे पूर्ण घरातलं जे हे असते भांडवल धुयाला ते इथंच येतात या धरणावर. नाहीतर आमचा गणपती जवळ आम्ही गणपती पावतो ओढा तिथे तरी जातात, कारण इथं पूर्ण स्पेस खुलं, पाणी भरपूर असतं, इथेच येतं जास्त करून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाझर धरण ह्याच्यासाठी बांधतात की इथून आजूबाजूच्या शेतांना उपयुक्त होईल ह्यासाठी. आणि इथं कसं पाझरून पण खाली जातं आहे आणि बाकी खालच्या ठिकाणी उगळ फुटतात, त्यामुळे याला पाझर धरण बोलतात. दुसरी गोष्ट सांगायची म्हणजे असं थोडं इकडं तिकडे फिरल्यानं थोडं जनरल नॉलेज पण भेटते. कारण दहावीला एक प्रश्न आला होता, आठवतोय मला, सहामाही परीक्षेला, की पाझर तलावाचे उपयोग काय असं काहीतरी आला होता. पण ते शिकवता वेळी मला ते माहितीच नव्हतं, म्हणजे हा कधी शिकवलं आहे वगैरे, शिकवलं असेल पण मी त्या दिवशी गेलो नसेल आणि तो माहिती नव्हता. पण आता आम्हाला माहिती होतं ना, आम्ही इकडे तिकडे खेडे ह्याच्यात तिकडे तिकडे फिरलेलो आहे, त्यामुळं माहिती होतं थोडं की आजूबाजूच्या शेतीच वगैरे उपयुक्त पडते, कारण तेच पाणी पाझरून खाली जाते आणि खालच्या शेतामध्ये पाझर फुटतात, त्यामुळे उगळ वगैरे येते आणि त्यामध्ये हे होतं. 2 मार्काचा प्रश्न होता आणि ते मी असंच लिहिलं होतं जनरल नॉलेजमध्ये. तर मला त्याला 1.5 मार्क पडला, अर्धा मार्क गेला, 1.5 मार्क पडला. तर सर्वच काही असं ते पुस्तकामधूनच भेटेल असं नाही, काही गोष्टी अशा असतात की निसर्गामध्ये तुम्हाला भेटतील. आता ही पाझर तलावाची खालची बाजू आहे, तर इथंच कुठेतरी सांगितलं हाय केळ वगैरे बांधाला, पण सगळं पॅक दिसतंय, आता शोधावं लागेल. पूर्ण वडा पिंजून काढला पण केळ काय दिसली नाही. तर मी डोंगराच्या आता चाललो आहे पायथ्याशी, दाखवेन तिकडे, त्याच्या खालून आपल्याला काय कोकं भेटलं तर. कारण मी जर असं मनात आणलं तर आपल्याला घेऊनच जायचं आहे, तर ते घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. कुठेही शोधायला होते, घेऊन जाणार म्हणजे जाणार, एकदा ठरवलं की ठरवलं. तर आपण जाऊया डोंगराच्या पायथ्याशी. आता मी चाललो आहे त्या डोंगराच्या खालच्या साईडनं करपाडीन बघण्यासाठी, पुढे जायचं आहे मला खूप. भात शेती एकदम पूर्णपणे हिरवीगार झाली आहे, महिना होत आला भात लावून. आता ही जी केळ आहे ना, हा जो गड्डा आहे खालचा, तर हा मोठा होतो, ही छोटी केळ आहे. तर ह्या गड्ड्यामध्ये ना असा आतमध्ये ना कॅल बोलतात त्याला, कॅल नवा कॅल बोलतात, कॅल. तर एवढंसं आतमध्ये असं हे गरब असतो आतमध्ये, तो काढून ना मोठा गड्डा झालेला असतो आणि तो काढून ना मोठा, मला वाटतं केळीचं, मोठ्या केळीचं घरगुती तुम्ही बघितलं असं मध्ये एक व्हाईटवाला असा सफेद हे असतो, असं असं दांडा वगैरे, ते आपण खेळण्यासाठी लहानपणी वापर करायचो. पण ह्याच्यामध्ये छोटासा आतमध्येच असतो मध्ये, तो एकदम खाण्यालायक म्हणजे एकदम वाळकासारखा काकडीसारखा लागतो मस्तपैकी, पण थोडं गोडसर असतं, काकडी कशी गोडसर नसते. फायनली इकडे डोंगराच्या मी आता पायथ्याशी आलो आहे आणि इथे आल्यानंतर एक कोका मला दिसला, लय बरं वाटलं राव मनाला.
तर डायरेक्ट पहिल्यांदा आल्या पेटला इथं ओढ्यापाशी केळ दिसली एक छोटीशी. हा बघा नवीन केळीचा कोका. आणि याची पानं बघा जेवणाच्या लायकीची कशी आहेत मस्तपैकी. इथं हवा नाही जास्त तळाला म्हणून ही फाटली नाही. कालच्या परवाच्या व्हिडिओ मी दाखवलेली पूर्णपणे फाटून गेलतो. तर झालं काय मंडळी, मी आलो आहे पण कोयता आणि खुरपं काहीच घेऊन ये नाही, तसंच आलो मी, माझ्या डोक्यातच नाही आलं. आणि आता इथे आता काढायचं म्हणल्यावर डोक्यात आलं, आता काहीतरी जुगाडच करायला लागणार. बघतो मोडतोय का हातान, नाहीतर मग कपरीन जिंदाबाद, काहीतरी जुगाड करावंच लागेल. ह्या कोक्याची वगैरे केळं वगैरे कशी लागतात काय ते सर्व माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिली. जर कोणी नवीन असेल तो व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला तो आवडेल. मस्तपैकी आपल्याला हा केळीचा कोका, रान केळीचा कोका भेटलेला आहे. आपण पहिला कोका इथे काढला आणि एक समोरच केळ आहे इथे, त्याला एक कोका मस्तपैकी मोठा दिसलेला आहे. पहिलं जर माहीत असतं ना एवढ्या वरती जंगलात गेलोच नसतो काल. हे पूर्ण वाटव आहे पण इकडं कोण येत नाही. दाखवतो तुम्हाला. हा बघा कोका नंबर 2, कसं मस्त कवरिंग आहे बघा दोन्ही बाजून, आणि आतमधून तेवढाच कोकासा बाहेर आलेला आहे. आतमध्ये छोटी छोटी केळं पण आहेत. मी काय तोडायला आणायचं नाही, ते मधनं तो तुटला म्हणून बरं. आता हे बघतो आतून निघतो का वगैरे. या कोक्याला मात्र केळे आहेत. हे बघा मागच्या व्हिडिओ मी दाखवलं होतं पूर्ण हे खाणे उपयुक्त नसतं आणि काय उपयुक्त नसतं ते पण सांगितलं होतं, कारण यामध्ये पकडतात बिया. हे आहेत केळीची केळं. इथे आपल्याला पहिल्यापेक्षा जरा मोठाच कोका भेटलेला आहे मस्तपैकी. शेवटीमध्ये मी सरळ दात दाखवलं नव्हतं, तर हे जे केळ असतं ना छोटे छोटे, तर नवीन व्हिडिओ बघतात त्यांच्यासाठी हा दात असतो, हा हा कडवट असतो, त्यामुळे हा जरा असा मोडून काढायचा आणि चिरून वगैरे टाकायचीत भाजीत. आणि हा पूर्ण जून पानं काढून कवळं जे असते गड्डा तो भाजीमध्ये टाकायचा. तर आता जाऊया घरी आणि बघूया की रानकेळीच्या कोक्याची recipe कशी बनते.
आता जी कोक्याची जून पानं होती, म्हणजे वरची कवरिंग, त्यातले आपण केळी काढून घेतल्यात आणि जून पानं काढून ह्यो आतला जो गाभा आहे म्हणजे कवळा आहे एकदम, तो कोका तसाच ठेवला आहे, कारण आपल्याला हे छिनायचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण ही जी केळं लहान काढलेली आहेत त्यातले हे दात काढून टाकायचं. आम्ही दात बोलतो याला. तर पूर्ण हात लाल होतात तुमच्या पूर्ण. आता हे बघा, बाबाच्या हात पूर्णपणे एकदम चीक लागलेला हाताला. ह्या कटिंग करता वेळी पूर्ण चीक, कारण एक दिवस हाताचे डाग जातच नाहीत, एवढे खतरनाक डाग असतात. हे दात ना लहान मुलांना उघडून प्यायला द्यायचे, म्हणजे लहान म्हणजे ज्याचे दात वगैरे येतात ना लहान मुलाचे त्यांना, कारण दात येत्या वेळी संडासला लागतं त्यांना, त्यामुळे ते पाजायचे, तर संडासला वगैरे लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मी बोललेलो पावटा टाकायचा, आमच्याकडे वरणं बोलतात त्याला. हे उकडत आता आम्ही टाकतोय पाण्यामध्ये, हे उकडून घेऊन ते मिक्स करायचे. दुसरी गोष्ट आता ही कटिंग करून घ्यायची. आमचं ते कटिंग करायचं कुठं गेलं काय माहीत, त्यामुळे आता डायरेक्टच तसं कटिंग तुम्ही पाहिजे तसं कटिंग करू शकता आणि बारकी करू शकता. ही जास्त वेळ बाहेर ठेवायची नाही भाजी, कारण काळपट काळपट होत जाते. हात तर काळे होतातच, तर भाजी पण ते बोलतात ना बटाटू की वांगी आपण जास्त वेळ बाहेर जर ठेवली तर काळपट पडते, तर पाण्यात टाकायची. मग आता आम्ही गॅसचा वापर करणार नाही, तर आम्ही वापर करणार चुलीचा. जास्त करून चुलीचंवरच आम्ही जेवण बनवतो वगैरे. हे बघा, थोडी काळपटपणा त्या भाजीमध्ये दिसतोय, तर अशी जास्त वेळ बाहेर ठेवली की हीच होते असं. आता मी जे पहिल्या वेळी ड्रेस घालून गेलतो त्याची हालत बघा, हा पूर्णपणे धुतलेला आहे हा. हे सगळे केळीचे डाग आहेत, पूर्णपणे खराब ड्रेस झाला, पूर्णपणे घालायच्या लायकीच नाही राहिला. आता वरण्याचं दाणं उकडून झाल्यानंतर आता हे उकडत टाकायचं, हे पूर्ण आता हे ते टाकले उकडत. हे आता मी बोललो होतो बारीक चिनून घ्यायचा, तर हे असं तुम्ही बारीक करू शकताय. बारीक मोठं राहिलं तरी काही हरकत नाही, ते शिजून पूर्ण हे होऊन जातं ते. तर आम्ही असं हे करतो. हाताची अवस्था बघा, पूर्णपणे लालसर एकदम रक्त लागल्यासारखं झालं आहे, एवढं म्हणजे त्याला हे असतं डाग. हे पण आता शिजवून घेऊया मस्तपैकी. आणि हे आहेत आमचे चंगू मंगू, दोघंजण कसे मस्तपैकी आरामात झोपलेत. हे शिजून झाल्यानंतर पूर्णपणे गाळून घ्यायचं आणि असं हे पूर्ण आता गाळून घेतलेलं आहे, याचं पाणी काढून पिळून घेतलेलं आहे. काही भाज्या अशा असतात की त्या पिळल्या वगैरे जातात गाळून वगैरे. तर झालं काय, मित्राचा बड्डे होता, तिकडे गेलो आणि आईंनी भाजी रेडी करून ठेवली. तर जास्त काय नाही, यामध्ये नंतर ना तुम्ही तेल टाकून कांदा वगैरे टाकून जी भाजी आपण पिळून ठेवली होती त्यामध्ये चटणी, मीठ, हळद वगैरे, बाकी तुम्हाला कोणता मसाला टाकू शकता, तो टाकून पिळून मस्तपैकी त्याची फोडणी द्यायची मस्तपैकी आणि जरा पाणी टाकायचं आणि थोडं शिजत ठेवायचं. आणि भाजी ना एक नंबर होती, अशी झणझणीत भाजी होती ना, बघू शकता ही भाजी. आता जास्त व्हिडिओ लांबवत नाही, इथे स्टॉप करतोय. तर भेटूया अशाच एका पुढच्या दमदार व्हिडिओमध्ये. तो पण ह्या व्हिडिओचा घेतोय निरोप. टाटा, बाय बाय आणि धन्यवाद.